सध्या हिंदुत्वाचा हिवताप एकदम जोरावर असलेल्या समाजात आपण जगतोय. भले भले काठावरचे पुरोगामी हळूच कधी संघी कळपात सामील झालेले दिसायला लागले हे देखील आपल्याला कळालं नाही. अगदी काल परवापर्यंत हरिजन, अछूत वगैरे म्हणून बौद्धांची आणि आंबेडकरवाद्यांची निर्भत्सना करणारे लोक आता जाहीरपणे त्यांना Nile Kabutar म्हणू लागलेत. तसं त्यांच्या म्हणण्यानं म्हणण्यानं किंवा चिडवण्यानं काही फरक तर पडणार नाहीये. पण या सगळ्या आडून एक प्रश्न जाहीरपणे विचारला जाऊ लागलेला आहे आणि तो प्रश्न म्हणजे की खरंच बाबासाहेबांना हिंदू धर्म सोडायची काही गरज होती का? काय साध्य केलं तुम्ही धर्मांतर करून? काय मिळवलं काय तुम्ही बौद्ध बनून? आता हे प्रश्न खरे तर ब्राह्मण्यवादी राजकारणाचे, पण कुणाच्या तोंडून विचारले जात आहेत तर मातंगांच्या, चांभारांच्या आणि ढोरांच्या. एकदम नामी शक्कल लढवलेली आहे बरं या ब्राह्मण्यवादी राजकारणानं. ज्या जाती समूहांना धर्म परंपरेने नाडलं, जाती व्यवस्थेने लाथाडलं, आज त्याच जाती समूहांना नेमके हेच प्रश्न घेऊन बौद्धांच्या विरोधात बोलायला उकसवलं जात आहे. वरवर पाहायला गेलं तर हा मागास जातींमधला अंतर्गत संघर्ष असं वाटू शकतं तुम्हाला, असं दिसूही शकतं, पण तो फक्त भास आहे, तो फक्त भ्रम आहे. खरं राजकारण मात्र वेगळं आहे. बौद्ध न झालेल्या इतर जातींना बौद्धांच्या विरोधात उभं करून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला आणि भाजपाला खरं तर स्वतःचीच कातडी वाचवायची आहे. कारण आर एस एस आणि भाजप सांस्कृतिक राजकारणात कुणाच्याही विरोधात ठामपणे उभे राहू शकतात, अगदी ठामपणे भांडूही शकतात. पण हीच आर एस एस आंबेडकरवाद्यासोबतचा थेट संघर्ष कायम टाळत आलेली आहे. अगदी भाजप देखील सोशल इंजिनिअरिंग करून वरवर भासमान दिसू शकेल असं वातावरण तयार करून आंबेडकरवाद्यांसोबतचा थेट संघर्ष आजवर टाळत आलेली आहे. कारण कारण आंबेडकरवाद्यांकडे सांस्कृतिक राजकारणाची जी समज आहे ना, ती समज, ती अंडरस्टँडिंग ही भाजप आणि संघासाठी प्रचंड मोठा धोका आहे. तुलनेनं इतर जाती ज्या बौद्ध झाल्या नाहीत त्या जाती आणि जमाती आरक्षण तर घेतात, पण आंबेडकरांच्या नावाने थोडे हात आखडूनच वागतात राहतात. अशा सर्व जाती आणि जमातींमधला एक कॉमन स्वभाव असतो आणि तो स्वभाव म्हणजे माहिती आहे काय? राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्याच म्हणजेच आर एस एसच्या सांस्कृतिक राजकारणाला थेट सरेंडर होण्याचा स्वभाव आणि स्वतःच्या समूहाबद्दल, स्वतःच्या अस्तित्वाबद्दल कायम न्यूनगंड बाळगून तसंच जगण्याचा स्वभाव. लक्षात येते का मी काय म्हणतोय ते? समजतंय का मी काय सांगायचा प्रयत्न करतोय ते? आर एस एस आणि भाजपा आंबेडकरवाद्यांसोबतचा थेट लढा लढू शकत नाही. त्यांना थेट संघर्ष टाळायचा असतो, पण काड्या मात्र जरूर करायच्या असतात. त्यासाठी त्यांनी एस सी प्रवर्गातील इतर जातींनाच आता बौद्धांच्या विरोधात उभं करून टाकलेले आणि स्वतः मात्र नामनिराळे राहिलेले आहेत. आता हे विरोधात उभे राहिलेले लोक कोण आहेत बरं? आपलेच बांधव आहेत. समान पातळीवर लाथाडले गेलेले, बहिष्कृत केले गेलेले हे लोक आहेत. आजही एस सी प्रवर्गातून येणाऱ्या कोणत्याही जातीवंत बांधवाला मंदिरात प्रवेश केला म्हणून ढुंगण सोलवटून निघेपर्यंत फटके पडतातच आहेत. मैताला जागा दिली जात नाहीयेत. कशी बशी रश्शी बांधून मडं इकडूनच तिकडे हलवावं लागतंय. आणि ही प्रकरणं नवीन नाहीत, कायम ही प्रकरणं सगळ्यांसमोर येत राहतात.
चामडं सोलावं लागतंय, रक्ती काढावी लागते, गटार काढावी लागते, गदळ, गु, घाण, शेण, संडास सगळं काही काढावं लागतंय. अशा सगळ्या जातींमधल्या काही ठराविक शेंबड्यांना, म्हणजे तेही हाताच्या बोटावर मोजता येतील इतकेच आहेत बरं का, अशांना पकडून आता बौद्धांच्या नावानं ध्रुवीकरण करायची सुरुवात झालेली आहे. आणि मी हे का बोलतोय? कारण या विरोध करण्यासाठी थेट अंगावर येणाऱ्यांचे प्रश्न असतात की काय वाईट होतं Hindu Mahar असण्यामध्ये, का झाले तुम्ही बौद्ध? प्रश्न का झाले तुम्ही बौद्ध याचा नाही, आणि त्याचं वाईट तर बिलकुल वाटून घेण्याचं कारण नाही, कारण या सगळ्या प्रश्नांचं टार्गेट बौद्धही नाहीत आणि बुद्धाचा धम्म देखील नाहीत. त्यांचं टार्गेट आहे थेट डॉक्टर बाबासाहेब Ambedkar. डॉक्टर बाबासाहेब Ambedkar हे एक असं व्यक्तिमत्व आहे की त्यांच्या अवतीभोवती कोणतीही अफवा गुंफण्यात संघाला आजवर यश आलेलं नाही. ना त्यांच्याबाबत गांधी आणि नेहरूंसारखं चारित्र्यावर संशय येणाऱ्या अफवा पसरवू शकले, ना त्यांच्या कोणत्याही वक्तव्याचा विपर्यास करून ते दंगल घडवू शकले. इतिहासाचं पुनर्लेखनाचं जे मिशन ब्राह्मण्यवादी शक्तीने सध्या देशात राबवलंय ना, त्या मिशनमध्ये सगळ्यात मोठा अडथळा हाच एक माणूस आहे. कितीही झक मारली तरी बाबासाहेबांच्या लेखनाला, त्यांच्या व्यक्तिमत्वाला ना त्यांच्या कार्याला, एवढंच काय तर त्यांच्याद्वारे उभ्या केल्या गेलेल्या एकूण एका कायद्याला, संविधानाला, संस्थेला ॲप्रोप्रिएट करताच येईना झालेलं आहे. आणि म्हणून सुरू झालंय आता निळे कबूतरचं प्रकरण, बी एन रावचं प्रकरण, प्रेम बिहारी रायजादा सारखी प्रकरणं. त्यांनी कितीही ढुंगण आपटून घेऊ द्या, बाबासाहेबांशी संबंधित असलेल्या एकाही ऐतिहासिक तथ्यात त्यांना एक शब्द देखील बदल करता येणार नाही. आजवर तो करताही आलेला नाही आणि पुढेही कधी करता येणार नाही, बिलकुलच नाही. आपणही त्याबाबत फार डोकउठाड करायची गरज नाहीये. म्हणून आजचा हा व्हिडिओ मगाशी मी उल्लेख केलेल्या त्या प्रश्नांना नीट सविस्तर उत्तर देणारा बनवतोय. एकदम सविस्तर उत्तर. थोडा कठीण वाटू शकेल तुम्हाला हा व्हिडिओ, पण पूर्ण ऐका, शांतपणे ऐका. कदाचित माझंही आकलन चुकीचं असू शकतं. जर मी तुम्हाला कुठे चुकीचा वाटलो तर मला तात्काळ करेक्ट करा. लक्षात येते? मला तात्काळ करेक्ट करा. मी तुमच्या अभिप्रायाची वाट पाहेन जरूर. आणि व्हिडिओ सुरू करण्याआधी नेहमीच एक आपुलकीचं आवाहन, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला आवडेलच आणि आवडला की लगेच शेअर करा. किमान तुम्ही पाच सबस्क्रायबर जोडून दिले पाहिजेत. आणि ज्या प्रेक्षकांना आमचा हा स्वतंत्र पत्रकारितेचा प्रयोग आणि प्रयत्न आवडतोय, हा प्रयत्न असाच चालू राहावा, निरंतर चालू राहावा असंही त्यांना मनोमन वाटतंय, तर त्यांनी कृपया आम्हाला आर्थिक सहकार्य देऊन आमचे खांदे बळकट करावेत ही नम्र विनंती. त्याच्यासाठीच्या डिटेल्स इथे दिलेल्या आहेत. आपणा सर्वांच्या सहकार्याच्या अपेक्षेसह मुख्य विषयाला आता सुरुवात करूयात. दोस्तो, डॉक्टर बाबासाहेब Ambedkar भारतीय संविधानाचे निर्माते, आधुनिक भारताचे निर्माते, ज्यांनी आधुनिक भारत घडवला, त्यांनी देशाला वॉटर ग्रीड दिली, इलेक्ट्रिक ग्रीड दिली, लाईफ इन्शुरन्सची भेट दिली, एम्प्लॉयमेंट एक्सचेंज दिला. ज्या हिंदू धर्मव्यवस्थेनं, ज्या हिंदू जाती व्यवस्थेनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या लहानपणात, तारुण्यात मरण यातनांपेक्षा जास्त अपमान दिले, त्याच माणसानं संपूर्ण आयुष्यभर हिंदू धर्म सुधारण्यासाठी खस्ता खाल्ल्या. अस्पृश्य हिंदूंच्या अधिकारांसाठी त्यांनी आयुष्य वेचलं. याच माणसानं हिंदू स्त्रियांच्या उन्नतीसाठी आकाश पाताळ एक करून हिंदू कोड बिल आणलं. हिंदू महिलांना आणि त्यांच्या हिंदू मुलांना समान अधिकार मिळावेत म्हणून वेळप्रसंगी स्वतःचं केंद्रीय मंत्रीपद लाटाळून टाकलं.
या महामानवानं हिंदूंना मंदिरात प्रवेश मिळावा, त्यांनाही उपासनेचा अधिकार मिळावा, सर्वच हिंदूंना देशभरात कुठेही स्वतंत्र होऊन पाणी पिण्याचा अधिकार मिळावा म्हणून स्वतःच्या प्राणांची बाजी लावली. संविधान लिहिताना सर्वात आधी सत्त्याण्णव टक्के हिंदूंच्या हिताचाच विचार केला. त्यांनीच अस्पृश्यता कायद्याने गुन्हा ठरवली, पाणी पिण्याचा अधिकार दिला, जगण्याचा अधिकार दिला, नव्हे तर सन्मानाने जगण्याचा अधिकार बहाल केला. अशा या माणसाला का म्हणावं लागलं की मी हिंदू म्हणून जन्माला आलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही? माझ्या जुन्या मनुष्यमात्राच्या उत्कर्षाला हानिकारक असणाऱ्या व मनुष्यमात्राला असमान व नीच मानणाऱ्या हिंदू धर्माचा मी त्याग करतो आणि मी सारा भारत बौद्धमय करेल. का म्हणावं लागलं बरं बाबासाहेबांना हे सगळं? याचा विचार कधी केलाय का तुम्ही लोकांनी? तुम्ही म्हणजे असे ते सर्व लोक जे सातत्याने प्रश्न विचारतायत ना की काय गरज होती बाबासाहेबांना धर्मांतराचा मार्ग निवडण्याची, त्या सर्वांच्या डोक्यात थोडा प्रकाश पडावा म्हणून हे साधं सोपं उत्तर, हे साधं सोपं एक्सप्लेनेशन ऐका शांतपणे. बघा कसं आहे, चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतिहासातलं सर्वात मोठं असं धर्मांतर घडवून आणलं आणि भारतात बुद्धाच्या विचाराची पुनर्स्थापना केली. हा भाग खरं तर होता धर्मांतराचा, परंतु त्याहीपेक्षा मोठं पाऊल होतं ते तत्कालीन सात कोटी अस्पृश्यांवर लादल्या गेलेल्या अस्पृश्यतेच्या निवारणाचं. असं नाहीये की बाबासाहेबांनी थेट धर्मांतराचाच मार्ग निवडला ना, नाही, असं नव्हतं झालं बरं का. एकोणीसशे तेवीस पासून ते एकोणीसशे पस्तीस सालापर्यंत बाबासाहेबांनी प्रत्येक मार्गाने अस्पृश्यता निवारण करून पाहिलं बरं. परंतु दरवेळेस हा दरवेळेस भारतातल्या जातीय मानसिकतेनं बाबासाहेबांच्या प्रत्येक मार्गात अनेक लूप होल शोधून बाबासाहेबांच्या हिंदू धर्म सुधारणेच्या एकूण एक प्रयत्नांना सुरुंगच लावला. पण इंग्रज सरकारच्या काळात मिळेल तितकी सत्ता हस्तगत करून त्यांनी जमेल तितकं अस्पृश्यांच्या उत्थानाचं कार्य साधलं. भारत स्वतंत्र झाल्यानंतर संविधान निर्मितीच्या माध्यमातून अस्पृश्यता पालनाला कायद्याने त्यांनी चाप लावला. पण मनामनात असलेली जात घालवण्या इतका वेळ आणि तेवढी एनर्जी मात्र बाबासाहेबांकडे नव्हती, हे सत्य आपणही आता स्वीकारलं पाहिजे. एकटा माणूस किती किती पातळ्यांवर लढणार होता बरं? त्यामुळे आता हिंदू धर्म सुधारणा होणं शक्य नाही हा विचार त्यांच्या मनात पक्का रुजला आणि त्यातूनच त्यांनी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस साली धर्मांतराची घोषणा केली आणि त्यावेळेस ते म्हणाले की मी हिंदू म्हणून जन्माला आलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही. बाबासाहेबांची धर्मांतराबाबतची संकल्पना एकदम स्पष्ट होती. हिंदू धर्मात अस्पृश्यांना सहानुभूतीची वागणूक मिळत नाही. जो धर्म जातीव्यवस्थेचा पुरस्कार करून माणसा माणसात भेद करतो, ज्या धर्मात स्वातंत्र्य, समता, बंधुता नाही, त्या धर्मात राहून अस्पृश्यांचा उद्धार होणार नाही. म्हणून त्यांनी धर्मांतर केले पाहिजे. बाबासाहेबांचा हिंदू धर्म आणि समाज व्यवस्थेला असा सवाल होता की जो धर्म अस्पृश्यांना देवळात जाऊ देत नाही, प्यायला पाणी मिळू देत नाही, विद्याग्रहण करू देत नाही, अस्पृश्यांच्या सावलीचाही विटाळ मानतो, त्या हिंदू धर्मात अस्पृश्यांनी कशासाठी राहायचे? आम्ही बौद्ध धर्मच का स्वीकारला या छोटेखानी पुस्तकात बाबासाहेब स्वतःच्या भूमिकेचं विवेचन करताना म्हणतात, माझ्या समाजात अजून शिक्षणाचा शिरकाव अतिशय कमी आहे. त्यांना प्रगतीपथावर नेण्यासाठी सुशिक्षण गरजेचे आहे. मनुष्य मात्र हा आशेवर जगत असतो. आशा ही श्रद्धेतून मिळते, श्रद्धा ही त्याच्या ठाई असलेल्या धर्मातून मिळते. इथं धर्म म्हणजे कोणतेही कर्मकांड अपेक्षित नसून तो मला जीवन जगण्याची एक आदर्श पद्धती म्हणून अपेक्षित आहे.
दोस्तो, या संदर्भात अनेकदा मुद्दामहून एक खोचक प्रश्न विचारला जातो की बाबासाहेबांनी अतिशय उद्वेगाने धर्मांतराचा निर्णय घेतला होता, तर ते तसं बिलकुल नाहीये बरं का. धर्मांतर ही कधीच प्रतिक्रिया नव्हती. बाबासाहेबांनी तो अगदी नेटकेपणाने विचाराअंती घेतलेला निर्णय आणि परिपूर्ण असा कार्यक्रम होता. मी रिपीट करतोय बरं का, धर्मांतर हा बाबासाहेबांनी तो अगदी नेटकेपणाने विचाराअंती घेतलेला निर्णय आणि परिपूर्ण असा कार्यक्रम होता. बरं, मग या कार्यक्रमानं काय काय साध्य झालं हाही प्रश्न जेव्हा लोक विचारतात ना, तेव्हा त्या प्रश्न विचारणाऱ्यांनी ना आधी आपल्या घरातील शेवटच्या सहा पिढ्या तपासून पाहायला हव्यात बरं का. शेवटच्या सहा पिढ्या. स्वातंत्र्यपूर्व काळात अस्पृश्यांमधील नव्वद टक्क्यांहून अधिक मोठा समूह अतिशय हलाखीच्या अवस्थेत जगत होता. जाती व्यवस्थेनं अस्पृश्यांना कसं जगायला भाग पाडलेलं हे आता मी तुम्हाला वेगळं सांगायला नको, त्याची गरज आहे का? नाही. जेव्हा बाबासाहेबांनी धर्मांतराची घोषणा केली ना, तेव्हा सर्वात आधी त्यांनी लोकांना जाती व्यवस्थेने लादलेल्या कपड्यांचा त्याग करायला लावला. प्रत्येकाने दीक्षा समारंभासाठी येताना पांढरे शुभ्र वस्त्र परिधान केले पाहिजेत असा दंडक घातला. धर्मांतराची प्रक्रिया सुरू होण्याआधी त्यांनी काही पत्रके काढली, ठिकठिकाणी जाऊन बुद्धाच्या मूर्त्या स्थापल्या आणि तिथल्या अस्पृश्यांना जाती व्यवस्थेने लादलेली कामं सोडायला भाग पाडली. ती भाग पाडताना आता आपण जुन्या हिंदू धर्मातून बाहेर पडत आहोत तेव्हा सडलेलं मांस खाणं सोडा, मेलेली जनावरं ओढणं सोडा सारखे कार्यक्रम दिले. मग काय, लोकांनी आपले कपडे बदलले, व्यवसाय बदलले, चालणं, बोलणं, वागणं, राहणं, खाणं सगळं काही बदलून टाकलं. खिशातून चाहण्या घेऊन रस्ताभर खात हिंडण्याची सवय फटकन सोडून दिली. हे प्राथमिक बदल तात्काळ दिसायला लागले होते. पण सर्वात महत्त्वाचा बदल काय झाला माहिती आहे का तुम्हाला? धर्मांतरामुळे लोकांना स्वाभिमानानं स्वतःची ओळख सांगता येऊ लागले. काय, आयडेंटिटी क्रायसिस हा खूप मोठा प्रश्न आहे आणि तितकीच मोठी समस्या देखील. बाबासाहेबांनी तमाम अस्पृश्यांना स्वत्वाची जाणीव करून दिली. अस्पृश्य या स्थितीवाचक संज्ञेतून बाहेर काढत बौद्ध या प्रेरणादायी आणि अभिमानास्पद बिरुदाची देणगी दिली. बाबासाहेबांनी इथल्या भूमिपुत्राला त्याच्या खऱ्या इतिहासाची जाणीव करून दिली. धर्मांतर करणं ही बाबासाहेबांची त्यामुळेच टोटल पॉलिटिकल ॲक्शन होती. लक्षात येते की नुसती रिॲक्शन नव्हती, ती रिॲक्शन बिलकुल नव्हती, ती बाबासाहेबांची टोटल पॉलिटिकल ॲक्शन होती. ती खऱ्या अर्थानं जाती व्यवस्थेनं बरबटलेल्या हिंदू धर्माचं अस्पृश्यांच्या मानसिकतेतून विध्वंसन करण्याची क्रिया होती. याची सुरुवात मनुस्मृतीच्या दहनाने झाली होती आणि अंत धर्मांतराने झाला, हे विशेष अधोरेखित करावं लागेल आपल्याला. ही झाली पॉलिटिकल ॲक्शनवाली कारणं. पण डेमोक्रेटिक बिहेवियरचा ऑप्शन देखील गरजेचा होताच की. त्या संदर्भातली भगवान बुद्धाची एक गोष्ट उदाहरण म्हणून घेता येईल. ब्राह्मण्यवादी जेव्हा केव्हा सिद्धार्थाच्या गृहत्यागाची गोष्ट सांगतात तेव्हा काय म्हणतात माहिती आहे ना, की सिद्धार्थ फार सुखवस्तू होता, राजाच होता, सुखवस्तू असणारच. त्याच्या वडिलांनी त्याला तो एकोणतीस वर्षाचा होईस्तोवर जगातलं दुःखच कळू दिलं नाही, दिसू दिलं नाही. मग ज्या दिवशी सिद्धार्थ एकोणतीस वर्षाचा होतो त्या दिवशी तो एका म्हाताऱ्याला भेटतो, एका रोगी माणसाला भेटतो आणि एका मृत व्यक्तीला पाहतो आणि हे सगळं पाहून तो वैराग्य घेण्याचा निर्णय घेतो. हे सगळं खोटं आहे, साफ चूक, साफ खोटं, बिलकुल तर्कसंगत नाही, तर्काला धरूनच नाही आणि बुद्धीला पटणारं तर मुळीच नाही.
सिद्धार्थ राजपुत्र असतानाच्या काळात शाक्य आणि कोल्य यांच्यामध्ये रोहिणी नदीच्या पाणी वाटपावरून वारंवार कलह व्हायचा. यातून एकदा परिस्थिती इतकी विकोपाला गेली की भयानक मोठं युद्ध होण्याची नौबत आली होती. जर हे युद्ध झालं असतं तर खूप मोठा रक्तपात घडला असता. राजपुत्र सिद्धार्थ स्वतः अत्यंत कुशल योद्धा होता, अत्यंत उत्तम धनुर्धर असला. त्यामुळे राजपुत्र सिद्धार्थानं शाक्यांच्या सभेत सेनापतीच्या युद्धाच्या प्रस्तावाला कडाडून विरोध केला. त्यावेळेच्या गणपद्धतीनुसार प्रत्येकाला नकाराचा अधिकार होता, ज्याला आज आपण विटो पॉवर म्हणतो ना, अगदी तसंच. पण या विटो पॉवरच्या बदल्यात मात्र राजपुत्राला काहीतरी एक शिक्षा स्वीकारणं भाग होतं. पहिलं म्हणजे देश सोडून जाणं, म्हणजे गृहत्याग करणं, दुसरी देहांताची शिक्षा आणि तिसरी म्हणजे वडिलांचं राज्यपद हिरावून घेणं. राजपुत्र सिद्धार्थानं या तीनपैकी देश सोडून प्रव्रजित होण्याचा निर्णय घेतला आणि तेथूनच प्रवास सुरू झाला सिद्धार्थाच्या ज्ञानाच्या शोधाचा, म्हणजेच बुद्ध बनण्याचा. परंतु पारंपरिक बौद्ध धर्मीय पहिलंच कारण योग्य मानतात, म्हणून बाबासाहेबांच्या the Buddha and his Dhamma या पुस्तकाला विरोध करताना हा बाबासाहेबांचा धम्म आहे असं म्हणून हिणवलं. परंतु काही कालावधीनं बाबासाहेबांच्या बुद्ध आणि त्याचा धम्म याचा स्वीकार जगातील बहुतांश राष्ट्रांनी स्वीकारला. बाबासाहेबांनी काठमांडूमध्ये भरलेल्या बौद्ध धम्म संगीतीला संबोधित करताना बुद्ध आणि कार्ल मार्क्स या विषयावर भाषण देताना बुद्धाच्या धम्मावर मार्क्सवादाचा प्रभाव होऊ नये यासाठी मार्क्सवाद हे जगातील समस्या सोडवण्यासाठी कसे निरर्थक आहे असे प्रतिपादन केलं. मार्क्सनं मजुरांच्या हुकुमशाहीचं समर्थन केलं होतं, तर बुद्धानं शोषक व्यवस्था ती कुठलीही असो तिला विरोधच केला होता. बुद्धानं स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्याय, करुणा या उदात्त मूल्यांचा पुरस्कार करून नीतिमान आणि आदर्श समाज निर्माण झाला तर मनुष्याची दुःखातून मुक्तता होईल असं सांगितलं. दोस्तो, बुद्ध हा प्रत्येक अंगाने डेमोक्रेटिक आहे. काळाच्या कसोटीवर प्रत्येक शतकात बुद्ध हा लोकशाहीवादीच आहे आणि निरंतर बुद्ध विचार लोकशाहीवादीच राहणार आहे. म्हणून बाबासाहेबांनी बुद्धाचा स्वीकार केला. पण या सगळ्यात एक प्रश्न असाही विचारला जातो की घोषणा केली तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस साली, मग धर्मांतर करायला एकवीस वर्षांचा कालावधी का बरं घेतला बाबासाहेबांनी? तर त्याही प्रश्नाचं उत्तर तुम्हा सगळ्यांना देतो. बाबासाहेबांनी धर्मांतराची घोषणा केल्यापासून ते धर्मांतर करण्यापर्यंत तब्बल एकवीस वर्षांचा कालावधी घेतला. या कालखंडात त्यांनी जगभरातील सर्वच धर्मांचा खूप सूक्ष्म पद्धतीने अभ्यास केला आणि हा अभ्यास करताना त्यांनी नास्तिक आणि आस्तिक अशा दोन्ही दर्शन पद्धतींचा अवलंब केला होता. माझ्या एकूण अभ्यासाप्रमाणे, म्हणजे मला जी ठाऊक असलेली नऊ दर्शनं आहेत ना, ती नऊ दर्शनं मी तुम्हाला एकदा सांगतो. त्यातील पहिली सहा दर्शनं ज्यांना षडदर्शन म्हटलं जातं ती अशी आहेत: न्याय, योग, सांख्य, वैशेषिक, पूर्वमीमांसा आणि उत्तरमीमांसा. ही सहाही दर्शने वेद प्रामाण्य मानतात, वेदांचं अस्तित्व पूर्णतः मान्य करतात, म्हणून त्यांना आस्तिक म्हटलं गेलं आहे. उर्वरित तीन दर्शने जी आहेत त्याच्यामध्ये जैन, बौद्ध आणि लोकायत ही वेदांचं अस्तित्व मुळापासून झिडकारणारी दर्शनं, म्हणून ती नास्तिक आहेत.
वेदांत म्हणजे उपनिषद हे पहिल्या सहामध्ये येतात. सांख्य आस्तिकमध्ये मोडत नाहीत. तिथे कपिल मुनीचा उल्लेख आहे म्हणून म्हटलंय की वैशेषिक मूलतः नास्तिक होते. ईश्वर जर परिपूर्ण होता तर त्याने सृष्टी निर्माणच कशाला केली असते? हा तर्क वैशेषिकमधून आलेला आहे. सांख्यमध्ये ईश्वर किंवा परमात्मा उचलून योग या तत्वज्ञानाचं निर्माण करण्यात आलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब Ambedkar, डॉक्टर राहुल सांकृत्यायन आणि देवीप्रसाद चट्टोपाध्याय यांनी या विषयावर स्वतंत्रपणे भाष्य केलेले आहे. ते आपल्याला वेगळ्या पद्धतीने अभ्यासता देखील येईल. सध्या नास्तिकतेची व्याख्या आपल्याकडे तर्क, दर्शन या पलीकडे जाऊन देवाला मानतो की नाही मानत या तत्वावर अधिक आलेलं आहे. या भेसळीसाठी विनायक दामोदर सावरकर नावाच्या कन्फ्युज्ड विभूतींना फार मोठा हातभार लावलेला. सावरकरांनी स्वतःला हिंदू नास्तिक म्हणवलं. त्या हिंदू नास्तिकपणात राष्ट्रभक्ती, पितृभूमी, शस्त्रास्त्रांनी युक्त असं राष्ट्र, देशभक्ती, युद्धामध्ये स्त्रियांवर बलात्कार करणे समर्थनीय असतं पासून सद्गुण विकृती वगैरे वगैरे सारख्या संकल्पना हिंदू नास्तिकवादाच्या कंसात बसून लोकांसमोर सादर केल्या. परिणामतः आज एक प्रचंड मोठी कन्फ्यूज आणि तितकीच क्रूर पिढी आपल्या आसपास वावरायला लागलेली आहे. ही स्थिती काही आजची नाही, ही आजपासून नव्वद वर्षांआधी सुरू झालेली वाताहत आहे. आता वळूयात बाबासाहेबांच्या बुद्ध धम्माच्या स्वीकाराकडे. बाबासाहेबांचं बुद्धाशी आलेलं पहिलं एक्सपोजर हे केळुसकर गुरुजींकडून आलेलं होतं. भीमा मॅट्रिकच्या परीक्षेत उत्तीर्ण झाल्यानंतर आयोजित केलेल्या सत्कार समारंभाच्या वेळेला केळुसकर गुरुजींनी भीमाला बुद्धाचं चरित्र भेट दिलं होतं. तिथूनच बाबासाहेबांचा बुद्धाकडे असलेला कल हळूहळू वाढत गेलेला होता. बाबासाहेबांनी बुद्धाची विचारप्रणाली ही मार्क्सच्या एकूण एका सिद्धांतावर सुद्धा तपासून पाहिली. बुद्धाचा स्वीकार करण्याआधी ईश्वर ही संकल्पना नाकारणाऱ्या कपिल मुनीच्या सांख्यदर्शनाचा देखील त्यांनी पूर्ण अभ्यास करूनच बुद्धाचा स्वीकार केला होता. बुद्धाचा विचार हा विज्ञानवादी आहे, तो काल सुसंगत आहे, त्यात कट्टरता नाही, त्यात तर्क सुसंगतपणा आहे. शिवाय प्रत्येक व्यक्तीचे स्वातंत्र्य मान्य करताना स्वातंत्र्याचा अतिरेक होऊ नये यासाठी स्वातंत्र्याच्या कक्षा आखणाऱ्या नियमांना पूर्ण स्थान आहे. BUddha टोकाचा विचार नाही, तो सुवर्णमध्य साधण्याचा विचार सुचवतो. बुद्धाने कधीच धर्मसंस्थापक, ईश्वरी अवतार किंवा मी ईश्वराचा पुत्र वगैरे असल्याचा क्लेम केला नाही. बुद्धाच्या विचारात लोकशाही आहे, पुरोगामी विचारधारा आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुता ही तत्व बुद्धाने जगाला दिली. बुद्धाच्या एकूण नीतिनियमांमध्ये चर्चेला स्थान होतं. संहिता ही संविधानाचंच फ्युचरिस्टिक रूप होते. यासारख्या अनेक कारणांमुळेच बाबासाहेबांनी बुद्धाचा स्वीकार केला. बाबासाहेबांनी इस्लाम, ख्रिस्ती आणि शीख धर्माचा स्वीकार का केला नाही मग, हाही प्रश्न विचारला जातो ना. तर बाबासाहेबांचा ओढा तीनही धर्मांकडे गेलाच होता. शीख धर्मियांची पाच क साठी असलेली सक्ती, शिखांमध्ये असलेली जाती व्यवस्था आणि कट्टरता त्यांना शिखांपासून क्रमाक्रमाने लांब नेत गेली होती. बाबासाहेबांचा काळ्या शेरवानीमधला फोटो कोणाला आठवत नाही? हा फोटो शीख धर्माचा अभ्यास करतानाचा अमृतसर येथे काढलेला आहे. इस्लाम धर्माच्या बाबतीतही तीच गत होती. दारुल हरब आणि दारुल इस्लाम सारख्या संकल्पना त्यांच्यातील संविधानवादी माणसाला पटणं शक्यच नव्हत्या. शिवाय मुसलमान आणि ख्रिश्चनांमध्ये झालेला जातींचा शिरकाव त्यांना मान्य कसा झाला असता?
बुद्धाचा स्वीकार करणारे वास्तविकतेत जगणारे असतात. धर्मांतरानंतर एका पत्रकाराने बाबासाहेबांना दोन प्रश्न विचारले होते. ते विचारले होते असे, बाबासाहेब तुमचा हा धम्म हिनयान की महायान? बाबासाहेब म्हणाले दोन्हीपैकी कोणताही नाही, तुम्ही याला नवयान म्हणा. मग दुसरा प्रश्न आला की मग तुम्ही नास्तिक आहात की आस्तिक? बाबा म्हणाले मी नास्तिकही नाही, मी आस्तिकही नाही, मी वास्तविक आहे. बरोबर आहे की नाही? बाबासाहेब म्हणाले होते मी वास्तवात जगणारा माणूस आहे आणि खरंच आहे ते. बुद्ध ही आचरण्याची गोष्ट आहे, पाळण्याची नाही. लक्षात येते? बुद्ध ही आचरण्याची गोष्ट आहे, पाळण्याची नाही. बाबासाहेबांनी नुसता बुद्धाचा स्वीकार नाही केला तर बाबासाहेबांनी नवीन ओळख दिली. अतिशय सुंदर ओळख हा. ती सौंदर्याची ओळखच ब्राह्मणी सत्तेला कावरी बावरी करते, म्हणून इतर जातींना त्यांनी आयडेंटिटी क्रायसिसमध्ये अडकून ठेवलेले आहे. पण बौद्धांच्या बाबतीत आयडेंटिटी क्रायसिस तयार करणं ब्राह्मण्यवादांना कधीच शक्य होणार नाही. आणि इथेच आपला शेवटचा प्रश्न येतो की बाबासाहेबांनी नेमका हा आयडेंटिटी क्रायसिस सोडवला तरी कसा? बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबईत एकोणीसशे पंचेचाळीस साली स्थापन केलेल्या महाविद्यालयाला त्यांनी सिद्धार्थ, तर औरंगाबादला एकोणीसशे पन्नासमध्ये काढलेल्या महाविद्यालयाला मिलिंद आणि परिसराला नागसेनवन अशी नावं दिली. मुंबईतल्या दादर इथल्या त्यांच्या स्वतःच्या निवासस्थानालाही त्यांनी राजगृह असं नाव दिलं. बाबासाहेबांनी बौद्ध धम्म स्वीकारला, बौद्ध समाजात धम्मानं स्वाभिमान जागवला. बौद्धांनी देव्हाऱ्यातील देवदेवतांचं विसर्जन करून टाकलं, हातातले गंडेदोरे तोडले, गळ्यातले गंडेदोरे तोडले, वस्त्या वस्त्या स्वच्छ पांढरी शुभ्र बुद्धविहार उभी केली, मुलांची घरांची वस्त्यांची नावं बदलली, लग्नविधी नामकरण विधी हे सगळे बदलून टाकले, घरादारांवर बौद्ध स्थापत्यकला अवतीर्ण झाली, कर्मकांड बंद करून टाकले. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला धर्मांतरित झालेले बाबासाहेबांचे बहुसंख्य अनुयायी त्यावेळेस अडाणी होते, परंतु बाबासाहेबांच्या शब्दांना प्रमाण मानून, बाबासाहेबांच्या बावीस प्रतिज्ञा शिरसावंद्य मानून त्यांनी त्याप्रमाणे आचरण करायला सुरुवात केली होती. बाबासाहेबांनी धर्म आणि धम्म या दोन्ही संकल्पनांमधील मूलभूत फरक विशद केलेला आहे. धर्म आणि धम्मातील मूलभूत फरक मात्र आज बहुसंख्य विसरलेले आहेत. धर्माचा संबंध देवाशी आहे तर धम्माचा संबंध मानवाशी आहे. धर्म हा बुद्धिप्रामाण्य नाकारतो, धम्म बुद्धिप्रामाण्य मानतो. धर्म म्हणजे बंधन, धम्म म्हणजे स्वातंत्र्य. धर्म म्हणजे चमत्कार, माकडकथा, दैववाद, तर धम्म म्हणजे विज्ञानवादी, चिकित्सक, बुद्धिनिष्ठा. बाबासाहेबांना बौद्ध धम्माद्वारे एक नवा समाज, एक नवा माणूस घडवायचा होता. जाती संस्थेचं उच्चाटन करून सामाजिक ऐक्य निर्माण करायचं होतं. सर्वांना समान संधी उपलब्ध करून द्यायची होती. लोकशाही, धर्मनिरपेक्षता बळकट करणं हाही त्यांच्या धम्मस्वीकाराचा मूळ उद्देश होता. त्या अनुषंगाने आपण किती प्रगती केली याचे चिंतन आज आपण करायला हवे की शतकानुशतकाच्या जोखाडातून अगदी सायंटिफिकली, पॉलिटिकली प्रोग्रामद्वारे आपल्याला बाहेर काढणाऱ्या बाबासाहेबांना ते कसे चुकीचे होते यावर प्रश्न विचारले पाहिजेत.
हा मुख्य मुद्दा त्यामुळेच पुन्हा इथे उपस्थित राहतो. हा प्रश्न जरूर विचारला जावा, पण तो प्रश्न विचारताना आधीच एक बरोबर आणि एक चूक हा निष्कर्ष काढणं कधीही योग्य ठरत नाही. कदाचित आज मध्यमवर्गीय मानसिकता किंवा ज्याला आपण पोस्ट ग्लोबलाइज माइंडसेट म्हणतो ना, त्यात एकोणीसशे छप्पन्नचे संदर्भ फिट बसणार नाहीत, बसूही नाहीत. पण ते फिट न बसणाऱ्यांचा वर्ग आकाराने आणि संख्येने फार छोटा आहे, एकदम एवढूसा. बौद्ध म्हणून असलेली आयडेंटिटी ही कदाचित या वर्गाला फारशी महत्त्वाची नसेल, नसावी, त्यात फार कौतुक किंवा नुकसानही नाही. पण कोणत्याही आयडेंटिटी विना जगणं हा कदाचित रमाबाई कॉलनीसारख्या किंवा चेंबूरच्या सिद्धार्थ कॉलनीसारख्या देशातील तमाम वस्त्यात राहणाऱ्यांच्या अस्तित्वाचा, त्यांच्या मानसिक स्थैर्याचा प्रश्न आहे. व्हिडिओ संपवताना फक्त एवढंच सांगावंसं वाटतंय की मी स्वतः बौद्ध आहे, पण माझ्यासाठी बौद्ध असणं ही माझी राजकीय ओळख आहे. आता ती राजकीय कशी आणि काय या संबंधी एक वेगळा व्हिडिओ नक्कीच बनवेन. पण बौद्ध असल्यामुळे मला रोज उठून अमुक गाथा, अमुक पंचशील म्हटलंच पाहिजे, नाहीतर माझा धर्म बुडेल, किंवा BUddha ब्लेस you, धम्म सकाळ असे मी मेसेजेस नाही केले तर माझा धर्म बुडेल, असा मूर्ख अट्टाहास माझ्या ठाई नाही, किंवा तो बाबासाहेबांच्याही विचारधारेत नव्हता बरं का कधीच. बुद्धाचा अनुनय करणं, बुद्धाचा मध्यम मार्ग स्वीकारणं ही माझ्यासाठी जीवन जगण्याची एक आदर्श पद्धती आहे. नास्तिक असणं ही तर्काने लढण्याची आणि जगण्याची वृत्ती आहे, तर बुद्ध हा तर्काने आलेला विचार आहे, म्हणून तो बाबासाहेबांनी दिला. आणि म्हणूनच पाच हजार वर्षांचा बॅकलॉग गेल्या साठ वर्षात बौद्धांनी निम्म्याहून अधिक फरकानं भरून काढलेला आहे. आता यात काही कट्टरतावादी आणि अतिगामी सामील आहेत, तो त्यांच्या विनाशी वृद्धीचा प्रश्न आहे. त्यासाठी आपण संपूर्ण चळवळीला, बाबासाहेबांच्या छप्पन्न सालच्या राजकीय कृतीला तर दोष देऊ शकत नाही ना. जर तुम्हाला दोष द्यायचाच असेल तर मग मला सांगा, तुमची कृती आणि तुमचा कृती कार्यक्रम कोणता असेल? बरं दोस्तो, आता इथेच थांबतो. खूप मोठा व्हिडिओ झाला, पण तरीही तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला जरूर कळवा आणि आम्हाला यथाशक्ती आर्थिक सहकार्य देखील करा. तुमच्या सहकार्याशिवाय, मदतीशिवाय हे काम पुढे चालू ठेवणं शक्य होणार नाही. लवकरच भेटूयात नवीन विषयासह. तोपर्यंत सप्रेम जय भीम, जय संविधान. धन्यवाद.